आज बनवतोय आपण मटार पनीर. तर बेसिक मसाले घेतले आहे धनेपूड, जिरे, खोबरं, काजू, मिरची आणि अद्रक, टमाटर आणि कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहे आणि हे सर्व मिक्सरला वाटून घ्यायचं, मस्त पेस्ट केलेली आहे. नंतर तेल तापलेलं आहे, एक छोटा चमचा बेसन टाकलेलं आहे, छान परतून घ्यायचं बेसन तेलावर. नंतर आपण वाटण टाकायचं जे केलं होतं, हे पण छान परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. तेल सुटलेलं आहे, तिखट आणि हळद टाकलेलं आहे. नंतर मटार टाकले, हे डायरेक्ट मटार आहे जे शेंगांमधून काढतो आपण, ते डायरेक्ट मटार टाकलेले आहे, फ्रोझन मटार नाही आहे. मीठ टाकलेलं आहे आणि नंतर आता मस्त आपल्याला किचन किंग मसाला किंवा जो पण तुमच्याकडे मसाला आहे तो टाक टाका याच्यामध्ये. तर मी किचन किंग मसाला टाकलेला आहे. इथे पनीर आहे माझ्याकडे, ते मी थोडं कोमट पाण्यात टाकलेलं आहे. कसुरी मेथी टाकायची, त्याने खूप छान फ्लेवर येतो. आणि उकळलेलं पाणी टाकलेलं आहे, मस्त पनीरचे तुकडे केले आणि ते पण टाकून द्यायचे. तर मस्त आपलं मटार पनीर रेडी आहे. पनीर टाकल्यावर झाकण ठेवून एक ते दोन मिनटंच फक्त बॉईल करा. भाजी रेडी आहे.